नमस्कार, मी भारती शिंदे. Prabodhandisha Newsमध्ये आपले स्वागत. नव्या युगाची नवी दिशा देणारी Prabodhandisha News.
पारिजात कोऑपरेटिव्ह सोसायटीचा आजचा हा सत्ताविसावा हा स्थापना दिवस आहे आणि या निमित्ताने आपले कराड कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या जी आत्ता जी निवडणूक झाली या निवडणुकीमध्ये आपली बिनविरोध निवड झालेली आहे आणि पारिजात कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या संपूर्ण संचालकांच्या वतीने आज त्यांच्या स्थापना दिवशी या ठिकाणी आपला सत्कार करण्यात आला. काय सांगाल या संदर्भात?
अ, प्रथमतः मी अ, पारिजातच्या संपूर्ण संचालक मंडळाचा, अध्यक्षांचं आणि कर्मचाऱ्यांचे आभार मानतो की त्यांनी मला हा बहुमान दिला. अ, कराड कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये आत्ता सध्या माझी अ, पहिल्याच वेळेस ही अ, निवड झालेली आहे, बिनविरोध निवड झालेली आहे. पण अ, त्याच्यामध्ये काम करण्यासाठी जी प्रेरणा मिळेल ती नक्कीच मला पारिजातच्या संचालक मंडळाकडून अ, मिळेल. कारण पारिजातचं एक अ, जर तसं बघितलं तर सहकारामध्ये एक बऱ्यापैकी नाव आहे. अ, जरा तुम्ही बघितलं तर ज्ञानदीप असेल, कुलस्वामी असेल किंवा इतर कुठल्या मोठ्या संस्था असेल ज्यांच्या शाखा भरपूर आहेत, पण त- तुलनेनं अ, पारिजातच्या शाखा दहा शाखा आहेत, तुलनेनं कमी आहेत. पण पारिजातचं एक नाव आहे की अ, त्यांचं जे काम आहे, त्यांचा जो अ, जे योग्य पद्धतीनं एकमतानं निर्णय घेण्याची संपूर्ण संचालक मंडळाची क्षमता आहे, त्या सगळ्या गोष्टींमुळे पारिजातची जी प्रगती झालेली आहे, ज्या पद्धतीनं पारिजात एकोणीसशे सत्त्याण्णव साली स्थापन झाली, आज त्यांचा सत्ताविसावा वर्धापन दिन आहे. एवढ्या मोठी एवढी मोठी कारकीर्द खूप कमी संस्थांना लाभते. तर त्या त्या पद्धतीनं पारिजातनं काम केलं आणि तीच पे प्रेरणा घेऊन अ, कराडमध्ये सुद्धा काम करण्याची माझी इच्छा आहे. आणि नक्कीच अ, पारिजातच्या संचालक मंडळाकडून किंवा त्यांच्या कर्मचाऱ्यांकडून अ, तो गायडन्स मिळवण्याचा आम्ही प्रयत्न करू. त्या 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 अ, गोष्टींचा नक्कीच आम्हाला फायदा होईल.
जसं राजकारणामध्ये वयाचा फरक पडला, म्हणजे पूर्वी राजकारण हे साठ वर्षानंतरचे मंत्री असायचे, आमदार खासदार असायचे, त्याच्यानंतर तो काळ आता चाळीस वर्षापर्यंत आला, त्याच्यानंतर तो आता पंचवीस आणि चाळीसच्या मध्ये आला.
बरोबर.
सहकार चळवळीमध्ये कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी असेल, बँके असेल, आपण तरुण आहात, पदवीधर आहात, हा जो बदल झाला, हा सहकार चळवळीमध्ये बदल झाला, याचा जो फायदा आहे तो आजच्या युवा पिढीला कशा पद्धतीने होईल?
अ, नक्कीच. सो सहकारमध्ये एक एक गोष्ट असते की सगळ्यांच्या सहकार्यानं आपल्याला अ, गोष्टी करायच्या असतात. त्यातल्या त्यात जर पतसंस्था तुम्ही बघितली तर पतसंस्थेचं बँकेच्या जशा गाईडलाईन्स असतात तशा पद्धतीनं पतसंस्था अ, काम नाही करत. तर पतसंस्था ही अ, जी समोरच्याची पत आहे त्यानुसार काम करते. तर त्या पद्धतीनं आपल्याला काम करायचं असतं, तळागाळात पोहोचायचं असतं. आणि अ, जो तुम्ही म्हणालात की वयाचा फरक किंवा अ, जे नव्या पद्धतीनं आत्ता काम चालू आहे, तर ह्याच्यामध्ये फरक असा होतो की अ, एकतर नव्या टेक्नॉलॉजीज, नव्या पद्धतीनं काम करायच्या गोष्टी, अ, नवीन बिझनेस मॅनेजमेंट्स, मार्केटिंग्स ह्या गोष्टी सगळ्या बऱ्यापैकी आपल्याला आता त्याच्यावर अ, विचार करावा लागतो. तर अ, ज्यावेळेस तुम्हाला स्पर्धेत टिकायचं असतं किंवा अ, ज्या पद्धतीने मी म्हणालो की तळागाळापर्यंत पोहोचायचं असतं, त्यावेळेस नव्या पद्धतीनं कसं आपल्याला काम करता येईल त्या गोष्टींचा याच्यामध्ये फरक पडतो. तो तो नक्कीच नवी पिढी देऊ शकेल असं अ, मला तरी वाटतं. जसं की आता क्यू आर कोडच्या पद्धती होत्या किंवा नव्या पद्धतीनं कलेक्शन्स असतील, कर्ज वाटप असेल, मोबाईल ॲप्लिकेशन्स असतील किंवा कम्प्युटराइज्ड सिस्टम्स असतील, सी बी एस असेल, ह्या सगळ्या गोष्टींचा बऱ्यापैकी फरक पडतो.
मला एक सांगा की आजचा आपला मराठी वर्ग जो आहे, आपल्या शेतकरी असेल किंवा काही की आपल्या मुलांनी नोकरीच करावी अशी त्यांची अपेक्षा असते, उद्योग क्षेत्राकडे आपण फार कमी जातो. आज तुम्ही तरुण आहात, तुम्ही एका कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीचा तुम्ही संचालकपदी पण तुम्ही तुमची नियुक्ती झालेली आहे. आजच्या युवा पिढीला तुम्ही काय संदेश द्याल की नोकरी करणं योग्य की आत्ता प्रत्येकाने व्यवसाय क्षेत्राकडे वळलं पाहिजे?
अ, प्रत्येकानं व्यवसाय क्षेत्राकडे वळलं पाहिजे ह्या बाबतीत माझं थोडंसं वेगळं मत आहे की सगळ्यांनी जर व्यवसायाकडे वळालं तर मग अ, काम कसं चालेल सगळ्यांचं. स सो नोकरीमध्ये सुद्धा बऱ्यापैकी संधी आहेत, पण नोकरीमध्ये संधी जर मिळवायची असेल तर तुम्हाला तेवढी गुणवत्ता दाखवायला लागेल. आणि नोकरीमधून ज्यावेळेस तुम्ही गुणवत्ता दाखवून पुढे येता, पुढे आल्यानंतर मग तुम्हाला अ, बऱ्यापैकी त्या गोष्टींचा अनुभव येतो, एक्सपिरियन्स येतो, तुम्हाला बऱ्यापैकी गोष्टींचं ची माहिती होते. ज्यावेळेस तुम्ही एक ग्रॅज्युएट म्हणून बाहेर पडता त्यावेळेस तुम्हाला बऱ्यापैकी गोष्टींची माहिती नसते की कशा पद्धतीनं ऑर्गनायझेशन चालतं, कशा पद्धतीनं मार्केटिंग चालतात किंवा अ, कशा पद्धतीने लोकांच्या समोर सोबत नेटवर्क वाढवायचं असतं, ह्या सगळ्या गोष्टींची माहिती नसते. पण एक थोडासा एक्सपिरियन्स घेतल्यानंतर एक अ, पाच दहा वर्षाचा काळ गेल्यानंतर त्या सगळ्या गोष्टींची माहिती होते. आणि त्याचा नक्कीच मग जर तुम्ही पुढे बिझनेस करायचं म्हटलं, बिझनेसमध्ये एक अ, अ, नाही म्हटलं तरी एक रिस्क असते. तुम्हाला अ, तुमचे फेल्युअर्स पण बघावे लागतं, तुम्हाला पुढच्या गोष्टींवर सुद्धा लक्ष ठेवावं लागतं. मग ह्या गोष्टींमध्ये तुम्हाला नक्कीच ह्याचा फायदा होतो की जर तुमच्याकडे अनुभव असेल, नेटवर्क कसं निर्माण करायचं ह्या गोष्टींची माहिती असेल किंवा इतर लोकांशी जो संपर्क येतो त्याच्यामुळे जो एक्सपिरियन्स मिळतो त्या गोष्टी अ, फ- फायद्याच्या ठरतात. मग ह्या सगळ्या गोष्टींचा फायदा करून घेऊन, ह्या गोष्टींचा एक्सपिरियन्स घेऊन मग पुढे जावं आणि बिझनेसमध्ये तर त्याच्यामध्ये फेल्युअरचे चान्सेस कमी होतात असं माझं मत आहे.
सहकार चळवळीमध्ये सुद्धा आज युवा पिढी येत आहे आणि उद्योग आणि नोकरी यातला त्यांनी फरकसुद्धा सांगितला की समन्वय कसा साधला पाहिजे. जर तुम्हाला उद्योग क्षेत्रात यायचंच असेल तर तुम्हाला अनुभव घेणं गरजेचं आहे आणि नोकरीमध्ये सुद्धा जर तुम्हाला खरोखरच चांगली नोकरी मिळाली तर तुमची प्रगतीसुद्धा होऊ शकते, असंही त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.